नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, आज श्रावणातील पहिला शुक्रवार. या शुक्रवारी मी आज तुम्हाला जिवतीची कहाणी सांगणार आहे. शुक्रवारच्या जिवतीची कहाणी ऐकूया. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. या नगरामध्ये एक राजा होता. राजाला मुलबाळ नव्हतं, त्यामुळे त्याची राणी अतिशय चिंतेत असायची. एक दिवस तिने काय केलं, सुईणीला बोलावलं आणि तिला सांगितलं, मला एक नाळवारी असलेला मुलगा आणून दे, मी तुला भरपूर धन देईन. सुईणीने ते मान्य केलं आणि मग सुईणी त्या शोधातच राहिली. सुईण ती नगरात तिने फिरून पाहिलं तेव्हा तिला कळलं की एक ब्राह्मणाची बाई गर्भार राहिलेली आहे. मग ती तिला जाऊन भेटली आणि ती तिला म्हणाली, हे बघ, तू गरीब आहेस, तुला आता दिवस गेलेले आहेत, तर नऊ महिने झाल्यावर तू मला बोलाव, मी तुझं बाळंतपण करीन, अगदी फुकट करीन, एकही पैसा घेणार नाही. त्या ब्राह्मणीबाईला आनंद झाला, तिने ते कबूल केलं. नंतर ती सुईण तिथून निघाली आणि राजवाड्यात गेली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या राज्यामध्ये एक ब्राह्मणीन बाई आहे, ती गर्भार राहिलेली आहे, दोन महिने झालेले आहेत तिला, तर तुम्ही आता गर्भार असल्याचं नाटक करा. राणीने ते मान्य केलं आणि काय करा, आपल्या राजवाड्यापासून तिच्या घरापर्यंत एक गुप्त भुयार करायचं, त्याची तयारी करा. राणीने तेही मान्य केलं आणि मग तिने ते गुप्त भुयार तयार करून घेतलं. गर्भार दिसावे म्हणून तिने लुगड्याच्या घड्या आपल्या पोटावर बांधल्या आणि मग ते गर्भार असण्याचं नाटक केलं. जिकडे तिकडे कळलं की राणी गर्भवती राहिलेली आहे म्हणून. इकडे त्या ब्राह्मणीला नऊ महिने पूर्ण झाले आणि तिचं पोट दुखायला लागलं आणि त्या सुईणीला निरोप घेऊन एक जण आला. तेव्हा सुईण म्हणाली, तुम्ही पुढे व्हा, मी आलेच, असं म्हणून सुईण पळत पळत राजवाड्यात गेली आणि तिने राणीला सांगितलं, आता तुम्ही पोट दुखण्याचं नाटक करा, कारण तिकडे तिचं पोट दुखत आहे आणि गर्भ बाळ होण्याची वेळ झालेली आहे. इकडे राणीने ते मान्य केलं बरं का. मग सुईण परत त्या ब्राह्मणीकडे गेली आणि तिला म्हणाली, हे बघ बाई, तुझी ही पहिली वेळ आहे, पहिलटकरीण आहेस तू, तू घाबरू नयेस असं मला वाटतं, तर मी काय करते, तुझे डोळे बांधते. तर तिला ते पटलं, डोळे बांधले तर तुला ते बघता येणार नाही आणि मग तू घाबरणार नाहीस. त्या ब्राह्मणींनी तिला मान्यता दिली आणि मग सुईणीने तिचे डोळे बांधले. डोळे बांधल्यावर त्या ब्राह्मणीला ती प्रसूत झाली आणि तिला एक मुलगा झाला. तर त्या सुईणीने तो मुलगा दासीकडे दिला, एका दासीकडे दिला आणि तिला त्या भुयारातून राणीकडे त्या मुलाला पोचवायला सांगितलं.
ती दासी त्या मुलाला घेऊन निघून गेली. इकडे तिने एक वरवंटा घेतला त्या सुईणीने आणि त्याला एक कुंचडं बांधलं आणि तो वरवंटा त्या ब्राह्मणीच्या पुढे ठेवला आणि मग तिचे डोळे उघडले आणि तिला सांगितलं, बाई गं, तुला वरवंटा झालेला आहे. त्या ब्राह्मणबाईला खूप वाईट वाटले, पण तिने नशिबाला दोष दिला. आपल्या नशिबात नव्हतं, जे आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे असं म्हणून ती शांत राहिली. मग सुईण राजवाड्यात गेली. जिकडे तिकडे दौंडी पड फुटली ही राजाला मुलगा झाला आहे म्हणून. इकडे राजवाड्यात हा मुलगा आनंदाने वाढू लागला. पुढे श्रावणाचा शुक्रवार आला. इकडे ही ब्राह्मणबाई शुक्रवारची जिवतीची पूजा मनोभावी करत असे बरं का. आणि करताना ती काय करायची, अक्षदा व्हायची जिवतीच्या फोटोवर आणि त्या अक्षदा बरोबर त्या मुलाच्या डोक्यावर पडायच्या. राजवाड्यात जो मुलगा होता तिचा, त्याच्या डोक्यावर त्या पडायच्या. तिने हिरवी लुगडं नेसणं वर्ज्य केलं, हिरवा बांगड्या घालणं वर्ज्य केलं, मांडवाच्या कारल्याच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं, धुतलेल्या तांदूळाचं पाणी वलांडणं वर्ज्य केलं बरं का. असे नियम ती पाळत होती. इकडे हा राजपुत्र मोठा झाला आणि एक दिवस तो राजवाड्या तो प्र प्रजामध्ये फिरत असताना त्याला ही ब्राह्मणाची बाई दिसली. ती अंगणात न्हावून बसली होती आणि राळे वाळवत होती. राजा मोहित झाला आणि त्याने ठरवलं की तिला जाऊन रात्री भेटायचं. तो रात्री तिच्या घरी आला राजा बरं का. तर दारामध्ये एक गाय आणि वासरू बांधलेलं होतं. राजाचा चुकून त्याच्या त्या वासराच्या शेपटावर पाय पडला. तेव्हा त्या वासराला वाचा फुटली आणि वासरू म्हणाला, कोण मेलं आहे हे माझ्या शेपटीवर पाय देत आहे? तर ती गाय म्हणाली, अगं जो मुलगा आपल्या आईकडे जायला घाबरत नाही तो तुला काय घाबरणार आहे, असं त्या वासराला म्हणाली. हे ऐकून राजा एकदम मागे फिरला आणि उलटा प उलट्या पावली परत गेला आणि त्याने घरी जाऊन त्याच्या आईकडे काशीला जाण्याची परवानगी मागितली बरं का. तो काशीला निघाला. रस्त्याने काशीला जाताना त्याला एक ब्राह्मणाचे घर लागले. त्या ब्राह्मणाला बरीच मुलं होत होती, पण ती चौथ्या पाचव्या दिवशी मरून जात होती, म्हणजे वाचत नव्हती. तो त्या दिवशी ब्राह्मणाच्या घरी राहिला आणि त्या दिवशी चमत्कार झाला. रात्री तो रा राजपुत्र दारात झोपला तिथे ब्राह्मणाच्या घरी बरं का. आणि मध्यरात्री ती सटवी आली. ती म्हणाली, कोण मेले मेलं इथे झोपले रस्त्यात? इतक्यात जिवती माता पुढे आली. ए, माझं ते नवसाचं बाळ आहे, त्याला मी तुला वलांडू देणार नाही, असं ती म्हणाली जिवती बरं का. मग हे बोश हे त्यांचं संभाषण त्या गरीब ब्राह्मण दाम्पत्याने ऐकलं. त्याच्यानंतर मध्यरात्र झाली आणि ती सटवी आणि जिवती दोन्ही आल्या वाटेने निघून गेल्या.
त्या ब्राह्मण दाम्पत्याला इतका आनंद झाला. त्यांनी सकाळी उठल्यावर राजाचे पाय धरले. राजा, तुझ्यामुळे आमचा मुलगा वाचलेला आहे, तू आजच्या दिवस इथे राहा. राजाने ते मान्य केलं. दुसऱ्या दिवशी राजा तिथे राहिला. परत सटवी येऊन गेली आणि त्या मुलाचे प्राण वाचले. ती काही ते ओलांडू शकली नाही, त्यामुळे त्याचे प्राण वाचले. इकडे ते मूल मोठं व्हायला लागलं बरं का ब्राह्मणाच्या घरी. नंतर तिथून तो राजा निघाला आणि काशीला गेला. काशीला गेल्यावर तिथे पिंडदान करताना एकदम दोन हात पुढे आले. त्या राजाला आश्चर्य वाटलं, हे दोन हात कसे काय पुढे आले, म्हणून त्यांनी ब्राह्मणाला विचारलं. तो ब्राह्मण काय म्हणाला, तुम्ही घरी जा, तुमच्या राजधानीला परत जा आणि तिथे गाव जेवण द्या सगळ्यांना आणि मग तुम्हाला त्याचे उत्तर मिळेल. राजाला चुटपुट लागली. तो गावी आला, त्याच्या गावाकडे आला. त्यांनी दौंडी पेटवली. त्या दिवशी शुक्रवार होता आणि त्यांनी दौंडी पेटवली की आज कुणीही घरात चूल पेटू नये आणि सगळ्यांनी इथे जेवायला यावं. इकडे या ब्राह्मणीला प्रश्न पडला. तिचे तर कडक नियम होते. तिने राजाला निरोप धाडला की मी असे असे माझे नियम आहेत आणि माझे नियम जर पाळले तरच मी येऊ शकते, नाही तर येऊ शकत नाही. मग राजाने काय केलं, जिथे तांदूळाचं धुणं होतं त्या जागेवर सारून घ्यायला लागलो. त्याच्यावरून ती ती आली बरं का ब्राह्मणाची जेवायला, ती ब्राह्मणाची बाई. आणि मग जेवायला आली. तिनं हिरवं लुगडं घातलं नव्हतं, हिरव्या बांगड्या घातल्या नव्हत्या आणि अशी ती आली आणि पंक्तीमध्ये जेवायला बसली. पंक्ती बसल्या, राजाने त्या पंक्तीमध्ये तूप वाढायला घेतलं बरं का. तो पंक्तीमध्ये तूप वाढत असताना त्याच्या हातात तुपाचं भांडं होतं. तो फिरत फिरत त्या ब्राह्मणाच्या बाईजवळ आला आणि तो तूप वाढू लागला. इतक्यात दैवी चमत्कार झाला. त्या बाईला प्रेमाने एकदम पान्हा फुटला आणि तिच्या स्तनातून दुधाच्या धारा निघू लागल्या आणि त्या धारा थेट त्या राजाच्या तोंडात गेल्या. राजा आश्चर्यचकित झाला आणि तो तिथून निघाला आणि जाऊन रागाने तो आत जाऊन झोपला. ते तुपाचं भांडं त्याने तिथेच ठेवलं आणि त्याला वेगळंच वाटलं ते काय असं झालं म्हणून तो आत जाऊन झोपला. मग त्याची आई तिथे आली त्याला समजवायला. त्याने आईला विचारले, असं होण्याचं कारण काय, असं कसं झालं? तेव्हा त्याच्या आईने सांगितलं, अरे ती तुझी खरी आई आहे, मी तर तुझी मानलेली आई आहे, तर तू असं रुसू नकोस, उठ बाळा, असं म्हणून तिने त्याला उठवलं. मग तो उठला आणि त्याने त्याच्या त्या आईवडिलांचे पाय धरले आणि त्यांना त्याने राजवाड्याजवळ आपल्या एक मोठं घर बांधून दिलं आणि तिथे त्यांच्यासह हा राजा गुणागोविंदाने राहू लागला आणि त्याने बरीच वर्ष राज्य केलं. तर जशी तिला त्या ब्राह्मणाच्या बाईला जिवती प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मैत्रिणींनो, याच्या या घटना ज्या असतात काही त्याचा आपण अर्थ लावायचा नाही बरं का. जी पारंपरिक कथा आहे तीच मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि त्यांच्या शब्दातच सांगितलेली आहे, कारण ते शब्द जर वापरले तरच त्या गोष्टीचा अर्थ आपल्याला कळतो बरं का. तर अशी ही जिवतीची कहाणी आपण शुक्रवारची पूजा झाल्यावर नेहमी ऐकावी, हा आपला नियम आहे आणि आम्ही पण तो पाळतो आणि बऱ्याच घरी हा नियम पाळतात बरं का. तर त्या दिवशी शुक्रवार चारही शुक्रवारी आपली मुलं बाहेर जातात तेव्हा बाहेर जाण्याच्या आधी देवा एक फुलवात घ्यावी, निरंजन लावावं आणि पुरणाची किंवा साखरेची आरती करावी. ती आरती देवाला ओवाळून त्या मुलाच्या डोक्यावर अक्षत टाकावी आईने, असा नियम आहे. आणि मुलांना बाहेर जाऊ देऊ नये अक्षत टाकल्याशिवाय, असा नियम आहे. आणि असा आपण आजही पाळतो. मैत्रिणींनो, ही माझी शुक्रवारची जिवतीची कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या कथेला लाईक करा आणि मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.